मन माझं गेलंय आनंदून, आज मन माझं गेलंय आनंदून, माझा गुणघात पाहून.
HK.
तर त्यांच्या विरोधात आपण गुन्हे दाखल करावे असं आमचं निवेदन आहे.
सर, निवेदन देण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आता होतं काय की मागील 3-4 वर्षापासून आमच्या असं निदर्शनास आलं आहे की बाबासाहेबांचे जे फोटोज आहेत ते क्रॉप करून किंवा AIच्या माध्यमातून धड वेगळं आणि त्यावर जे मस्तिष्क किंवा डोकं असेल ते बाबासाहेबांचं लावून एक प्रकारे त्यांचं विद्रुपीकरण सुरू आहे. ओरिजिनल फोटोज ऑलरेडी अवेलेबल आहेत, त्यासंबंधी आम्ही निवेदनात म्हटलेलं आहे, महाराष्ट्र शासनाने ते प्रसारितही केलेले आहे. तर काही लोक जे आहे ते भावनेच्या भरात किंवा मग उत्साहात बाबासाहेबांचे जे आहे ना ते फोटो जे आहे ते एक विद्रुपीकरण सुरू आहे, जे एक प्रकारची विटंबना आहे असं आम्हाला वाटतं आणि ते कायद्यांतर्गत गुन्हे देखील आहे. तर आम्ही काय केलेलं आहे की जितकेही पोलीस स्टेशन असतील, तालुका पोलीस स्टेशन असेल, शहर पोलीस स्टेशन असेल, बाजारपेठ आणि उपविभागीय अधिकारी, त्यासोबत आता आज SDM साहेबांनाही आम्ही पत्र दिलेलं आहे. आता पुढे जाऊन आम्ही मुख्याधिकारी जे आहेत त्यांनाही आम्ही पत्र देत आहोत की अशा प्रकारचे जे फ्लेक्स आहे, जे विद्रुपीकरण असणारे किंवा ओरिजिनल फोटो नाही आहे, ते फोटो लावून बॅनर परवानगी देऊ नये आणि जर असे बॅनर्स लागलेत सर्वच ठिकाणी तर त्यांच्या विरोधात आपण गुन्हे दाखल करावे असं आमचं निवेदन आहे. तरी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी संपूर्ण जनतेला एक विनंती करतो, नम्र विनंती करतो की बाबासाहेबांचे जे फोटो आहेत ते ओरिजिनल फोटोज वापरा आणि बाबासाहेबांची जयंती हर्ष उल्हासात साजरी करा. फक्त त्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची काळजी घ्या. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.
भुसावळात झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100. आजच राम होंडा शाईन 100 खरेदी करा आणि मिळवा वॉशिंग मशीन किंवा इन्शुरन्स मोफत. झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100 खरेदी करा आणि येणारे सण उत्सव करा साजरे. राम होंडा शोरूम तर्फे ग्राहकांना सुवर्ण संधी. झिरो डाऊन पेमेंट वरती आजच घरी घेऊन जा होंडा शाईन 100. चला तर मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या राम होंडा शोरूमला. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.